नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांत स्पेशल मिसळीची भाजी आणि बाजरीची भाकरी. ही भाजी संक्रांती आदल्या दिवशी ही भाजी बनवल्या जाते आणि ह्या दिवसामध्ये नवीन प्रकारच्या सर्वच भाज्या उपलब्ध असतात किंवा शेतामध्ये येतात, त्यामुळे हे मिश्र भाजी बनवली जाते आणि चवीला इतकी भन्नाट होते. तर तुम्ही याच्यामध्ये अनेक प्रकारच्या ह्या भाज्या वापरून ही भाजी बनवू शकता. तर इथं आपण वीस भाज्या घेतलेल्या आहेत, तर तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त सुद्धा वापरू शकता. तर एवढं साहित्य आपण घेतलंय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता इथं सर्व भाज्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे परतायला जास्त वेळ लागणार नाही. ही फक्त वाफेवर भाजी बनवतात. शेपू, चुका, पालक, चंदन बटवा, कोथिंबीर आणि मेथी घेतलेली आहे. हवं तर तुम्हाला हव्या त्या भाज्या टाकू शकतात. इथं ओलं खोबरं पाव वाटी आणि त्यामध्ये सात आठ लसणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याची छान अशी ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जास्त पाणी टाकून सुद्धा करायची नाही. तर आपण इथं पातळ भाजी करणार नाही, त्यासाठी अशा प्रकारे आपण करून घेतले. आता सर्व भाज्या आपण कट करून घेऊया. तर इथं स्वच्छ भाज्या धुवून कोरड्या करून आपण कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे बारीक कट करायचे म्हणजे पटकन परतले जाते. दिसायला किती सुंदर इथे किंवा ताट दिसते सर्व व्यवस्थित कट केल्यामुळे. ह्या भाज्या जशा कट करून घेतल्या तसेच जी पालेभाजी घेतलेली आहे त्यासुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पालेभाजी आवडीनुसार टाकू शकता किंवा काही भागामध्ये टाकत सुद्धा नाहीत, पण मिश्र भाजी असल्यामुळे ना चव खूप छान लागते. त्यामुळे इथं अर्धी अर्धी वाटीच मी भाजी घेतलेली आहे, त्या कट करून घेतल्यात. आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तीन पळी तेल टाकून घेऊया. तीन पळी तेल का टाकायचं तर आपल्याला भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. तेल व्यवस्थित टाकलं तर भाज्या पटकन परतल्या जातात. पाणी टाकून शिजवायचं म्हटलं की सर्व भाज्या मिक्स केल्यामुळे त्याची चव व्यवस्थित लागत नाही. आता तेल ग गरम झालं, त्यामध्ये मो जिरे किंवा मोहरी तुमच्या आवडीनुसार फोडणीला टाकून घेऊ शकता. आता जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचं आहे. बटाटे शिजायला वेळ लागतं, त्यामुळे तेलात अगोदर परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ज्या ज्या भाज्या आपल्याला शिजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो त्या टाकून घ्यायच्यात. थोडंसं मीठ टाकून घेतले म्हणजेच पाव चमचा, म्हणजे भाज्या जे आहेत फिक्क्या लागणार नाहीत. आता इथं बटाटा अगदीच पटकन परतून झालेला आहे, का तर हाय फ्लेमवरच ह्या भाज्या परतून घ्यायच्यात. आता इथं फुलकोबी टाकून घ्यायची आहे आणि इथं खूप थोड्याशा मी भाज्या घेतल्या आहेत, म्हणजेच अर्धी अर्धी वाटीच भाज्या घेतल्यात. आणि तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीत बनवू शकता. आता इथं मुळा टाकून घेतलेला आहे. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत किंवा वापरलेल्या आहेत. आता याच्यामध्ये सर्वच भाज्या आपण टाकून घ्यायच्या आहेत. काही भागामध्ये ही भाजी करण्याच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत, तर मराठवाड्यामध्ये तरी अशाच प्रकारे भाजी केली जाते. तर याला तीळ लावलं जातं. काही भागामध्ये चिंचेचा कोळ किंवा थोडासा गूळ टाकून सुद्धा ही भाजी केली जाते. तर जेवढ्या भाज्या आपल्याला छान परतायच्या आहेत त्या अगोदर सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर इथं आमच्याकडे सध्या तरी ना ढाळे मार्केटमध्ये भेटलेच नाही मला भाजी जेव्हा करायची तेव्हा, आणि तुरीच्या शेंगासुद्धा भेटल्या नाही. एरवी बऱ्याच वेळा आणून खाल्लं पण भाजी करायची तेव्हा भेटल्या नाहीत. तुमच्याकडं असेल तर टाका, असं काही नाही की सर्व भाज्या असतात त्या नवीन आलेल्या असतात त्यामुळे आपण वापरलेल्या आहेत. चुटकीभर हळदी पावडर टाकून घेऊया. इथं आपण तीन ते चार मिनिट भाज्या छान हाय फ्लेमवर परतून घेतलेल्या आहेत आणि बरीपैकी भाजी जी आहे किंवा हे भाज्या ज्या भाज्या शिजायला वेळ लागतो त्या भाज्या अगोदर टाकून घेतल्या. तर शेवटी टमाटर आणि उसावरची शेंग गाजर टाकून घ्यायचे. का तर याला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, थोडंसं वाफेवर सुद्धा हे शिजून जातात. तर आता हे टाकल्यानंतर परत हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बिलकुल लो किंवा मीडियम करायची नाही, पूर्ण भाज्या परतेपर्यंत. आता परत ह्याला दोन चार मिनिटांसाठी हलवून घेऊया. आता आपण भिजवून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. रात्रीच भिजत घातले होते मी. हिरवे मटार अर्धी वाटी टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही फक्त एवढ्या जरी भाज्या वापरल्या ना तरी खूप भन्नाट चवीची भाजी होते. पण मिक्स भाजी म्हटलं ना तर सर्व भाज्या वापरल्या तर चवीला सुद्धा भन्नाट अशी लागते. मग तुम्ही थोडासा रस्सा करू शकता किंवा अशी सुकीसुद्धा खाऊ शकता. तर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट शक्यतो टाकायचं नाही, नाहीतर भाजीची चव व्यवस्थित लागत नाही. तुम्ही काही नाही मसाले टाकले तरीही चालतं. दहा ते बारा मिनिट झालं आपण ही भाज्या छान परतून झालेले आहेत. आता हे झाकून ठेवूया आणि झाकून ठेवून बाजूला करून घ्यायचे आहेत. तर आता इथं आपण झाकण ठेवलेलं आहे. तर दुसरी कढई ठेवायची आहे. साधारण दोन ते तीन चमचे तीळ आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे, म्हणजे छान फुलेपर्यंत. का तर मी तरी ना कच्चं तीळ कधीही भाजीवर टाकत नाही, ते बरोबर लागत नाही म्हणून भाजलेलं तीळ टाकलं ना तर चवीला छान लागतं. त्यामुळे आता हे बघा तडतडलं की लगेच हे तीळ जे आहे ते काढून घ्यायचं आहे, जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. तर तीळ काढून घेतलेलं आहे. ह्या भाज्यासुद्धा बारीक अशा कट करून घेतल्यात. परत ह्या बा भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या. तर इथं फक्त एकच पळी तेल वापरायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की जे वाटण करून घेतलं होतं ते परतून घ्यायचं आहे. इथं आपण ओलं खोबरं वापरले त्यामुळे परतून घेणं गरजेचं आहे, असंच टाकायचं नाही, नाहीतर खोबरं चोथ्यासारखं लागू शकतं. आता हे थोडंसं परतून झालं, जास्त वेळ लागत नाही. ह्या भाज्या सर्व टाकून घ्यायच्या. अशा प्रकारे केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ह्या भाज्या अशा सेपरेट परतून घेतल्यामुळे ना पटकन शिजल्या जातात. तुम्ही त्या भाजीत जर परतायला गेलात तर व्यवस्थित असं परतले जात नाहीत आणि त्याची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही. साधारण दोन तीन मिनिटांमध्ये ही भाजी छान परतून होते, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. आणि परतून झाल्याच्या नंतर आपण ही परत त्या भाजीमध्ये आपण ॲड करून घेणार आहेत जे की आपण परतून घेतले. बघा एखादा सेकंद एखादा मिनिटसुद्धा झाला नाही की लगेच भाजी जी आहे ती छान परतून झालेली आहेत आणि वाटणार नाही आपण याच्यामध्ये कुठल्या कुठल्या भाज्या मिक्स केलेल्या आहेत. आता थोडंसं मीठ ह्या भाजीला चव लागावी आणि थोडीशी हळदी पावडर टाकून घेतलेला आहे आणि पाव चमचा लाल तिखट टाकायचा आहे, म्हणजे भाजीला चव छान लागेल. का तर आपण इथं सुकी भाजी करतोय, थोडीशी सरभरीत जर करायचं असेल तर रश्श्यामध्ये चव उतरते, पण इथं मी सुकी भाजी करते त्यामुळे अशा प्रकारे करायचं आहे. आता हे परत एकदा हलवून घ्यायचं. दोन तीन मिनिटांमध्येच ही भाजी छान परतून झालेली बघू शकतात. परत वाफेवर ठेवूया लो फ्लेमवर, म्हणजे आणखीन वाफेवर शिजल्या जाईल ही भाजी. ही कढई बाजूला करून घेऊया आणि आप आपण अगोदर भाज्या परतलेल्या ठेवून घ्यायची आहे. तर बघू शकता भाज्यासुद्धा वाफेवर छान अशा शिजलेल्या आहेत, जास्त वेळ बिलकुल लागलेली नाही. तर आता आपण ज्या पालेभाज्या परतून घेतल्या होत्या त्या याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर ही पूर्ण भाजी साधारण एक चमचाभर झाली असेल आपण परतून घेतलेली, त्यामुळे जास्त टाकल्यासारखी सुद्धा वाटत नाही ही भाजी. आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता इथं पहिले तरी ना आपल्या आजी पणजी तर जे कारळं असतं छो बारीक कारळं त्याचंच कूट वापरायच्या, पण आता ग्रेव्ही बनवतात कोणी किंवा अशा प्रकारे बनवतात तर ज्याच्या त्याच्या आवडीनं बनवतात, पण अशा प्रकारे कधीही बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप भन्नाट चवीची होते. आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि ही मिसळीची भाजी इतकी भन्नाट अशी लागते, काय माहिती एवढ्या सगळ्या भाज्या मिक्स करून सुद्धा इतकी चव कशामुळे लागते. कुठलेही जास्तीचे मसाले नसतात किंवा ग्रेव्ही नसते तरीही चवीला खूप छान अशी ही भाजी लागते. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये एक थेंब भर सुद्धा आपण पाणी वापरणार नाही आहोत, त्यामुळे सुद्धा चव छान लागते. तर आता इथं अशा प्रकारे मिक्स करून घेतल्या दीड चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता, पण लाल तिखट टाकलेला आहे मी. चुटकीभर हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. एक चमचा धने आणि जिरेची पावडर टाकून घ्यायची आहे आणि एक चमचा सुहानाचा किचन किंग मसाला टाकायचा आहे. तर इथं तुम्ही कुठलाही गरम मसाला न वापरता सुद्धा भाजी तिखट मिठाची सुद्धा खूप चवदार आणि खमंग होते. इथं सर्व साहित्य टाकल्यानंतर परत याला हलवून घ्यायचं आहे. तर बघा अजिबात जास्त शिजलेली नाही, पण एकही भाजी कच्ची राहिलेली नाही, इतकी परफेक्ट झालेली आहे. हे सर्व मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये दोन चार खडे साखरेची किंवा थोडंसं गुळाचं पाणी टाकायचं, म्हणजे चव छान लागते. तर आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. परत याला जर तुम्हाला वाटलं तर आणखीन थोडंसं वाफेवर जरी ठेवलं, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यावर कढई गरम आहे तोपर्यंत झाकण ठेवून घ्यायचं. थोडीशी वाफ निघली की परत एकदा हलवून घ्यायचं आहे. तर बघा एकदम छान अशी आपली ही मिसळीची भाजी तयार झालेली आहे. चवीला तर इतकी भन्नाट झाली की काय सांगू, पूर्ण घरभर याचा सुगंध दरवळतोय. तर आता हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर दिसायला सुद्धा किती सुरेख भाजी दिसते बघा. आता आपण भाजून घेतलेलं तीळ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली मिसळीची भाजी तयार झाली. आता आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. तर बाजरीचं पीठ शक्यतो भाकरी येत नसेल तर बारीकच आणायला पाहिजे, म्हणजे भाकरी व्यवस्थित तयार करता येते. तर इथं चाळणीनं चाळून घ्यायचं आहे आणि चाळणीनं चाळून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं चवीसाठी आणि थोडंसं पाण्याचा शिपका देऊन ही पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. भाकरीचं कुठलंही पीठ असो ती छान मळून घेतलं तर भाकरीला चिरा पडत नाहीत किंवा भाकरी तुटल्या जात नाही, त्यामुळे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जर थोडंसं जरी कोरडं पीठ राहिलं तरी मग ती व्यवस्थित भाकरी लागत नाही, त्यामुळे एकजीव होईपर्यंत छान असं पीठ मळून घ्यायचं आहे.
तर बघू शकता अशा प्रकारे एकदम मऊसूत असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता याचा पिठाचा छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला किती लहान किंवा मोठ्या आकारात भाकरी बनवायची त्याच्यानुसार. त्यानंतर असा हातावरती उंडा तयार करून घ्यायचा, म्हणजे भाकरी थापताना जड जात नाही आणि एकसारखी भाकरी थापायला येते. आता थोडंसं कोरडं पीठ प्लेटमध्ये चाळून घ्यायचं आणि त्यानंतर हे उंडा ठेवून अशा प्रकारे भाकरी थापून घ्यायची आहे. तर भाकरी थापताना पहिल्यांदा थोडीशी भाकरी तळव्या एवढी मोठी होईपर्यंत एक हातानंच थापायची, म्हणजे पहिल्यांदा जर करीत असाल ना तर भाकरी असं फाटल्या जाणार नाही. आता थोडीशी थापून झाली की तीळ मी टाकून घेते. बऱ्याच स बऱ्याचशा व्यक्तींच्या वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात आपल्या मैत्रिणीच्या. तर इथं मी थापतानाच तीळ लावते, म्हणजे काय होतं तीळ ना भाकरीमध्ये रुतून बसतं आणि भाकरी आपण छान कडक भाजली ना तरी तीळ करपत नाही. आणि इथं मी कच्चं तीळ वापरलेलं आहे, भाजलेलं तीळ इथं वापरायचं नाही. आणि तीळसुद्धा छान असं भाकरीमध्ये म्हणजे रुतून बसल्यामुळे ना ते गळतसुद्धा नाही. नाहीतर वरती जेव्हा आपण पाणी लावतो तेव्हा जर तीळ टाकलं तर मग भाकरी भाजेपर्यंत जास्त करपल्या जातं किंवा ते असं गळूनसुद्धा पडतं. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून बघा, बिलकुल तीळ तीळ जे आहे ते गळणार नाही. तवा जे आहे ते छान असा गरम करून घेतलेला आहे आणि हाय फ्लेमवरच हे तवा गरम करायचा आहे. भाकरी टाकली तरी मोठीच फ्लेम ठेवायची गॅसची, म्हणजे भाकरी पटकन पचल्या जाते किंवा पलटायला येते. तर आता इथं बघा थोडेसे बुडबुडे आल्यासारखे वाटले की आपण याला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि भाकरीला पाणी लावताना सर्व बाजूने एकसारखं पाणी लावून घ्यायचं आहे, कुठं जास्त कुठं कमी किंवा कुठं कोरडं असं राहिलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे. आणि बाजरीची भाकरी सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे ना उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात बाजरीची भाकरी खातात आणि ह्या दिवसामध्ये तर ना बरेचसे व्यक्ती बाजरीची भाकरी खातात. आता पाणी लावून झाल्याच्या नंतर थोडंसं कोरडं दिसतंय तिथं पण मी पाणी लावून घेते. आणि भाकरी टाकल्याबरोबर पाणी लावलं तर भाकरी व्यवस्थित पचत नाही, त्यामुळे थोडंसं बुडबुडे किंवा असं म्हणजे थोडं वाटल्यानंतर अंदाज आल्यानंतर पाणी लावून घ्यायचं. आता भाकरीचं वरचं पाणी थोडंसं सुकल्यासारखं वाटलं की पलटी करून घ्यायची आहे भाकरी. आता ही भाकरी पलटून झाल्याच्या नंतर व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आणि इथं गॅस मीडियम बिलकुल करायचं नाही, हाय फ्लेमवरच भाकरी भाजून घ्यायची, म्हणजे एकसारखी आणि छान भाजली जाते. आता इथं आपण भाकरी थापतानाच तीळ लावलं होतं, त्यामुळे तीळ बिलकुल तुम्हाला शेवटपर्यंत करपलेलं दिसणार नाही, इतकं छान असं हे तीळ रुतून बसतं भाकरीमध्ये. आता याला पलटून पलटून छान अशी भाकरी भाजून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे. आणि बाजरीची भाकरी चुलीवरची तर खूप मस्त चवीला लागते, तरी पण तव्यावर जरी असेल ना तरी छान अशी भाजून घ्यायची कडक अशी. तर कडक भाकरी आणि ही मिसळीची भाजी खूप चवीला मस्त अशी लागते. तर कोणी कोणी दोन्ही बाजूनं सुद्धा तीळ लावतं, तर कोणी फक्त एकाच बाजूनं तीळ लावतं.
तर अशा प्रकारे मस्त अशी भाकरी आपण भाजून घेऊया. तर पलटून घ्यायची आहे आणि पलटून चेक करून करून अशी जिथं वाटते कच्ची आहे तिथं अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. तर छान अशी ही भाकरी भाजून झालेली आहे. मी दुसरी पण भाकरी अशाच प्रकारे छान अशी भाजून घेते. तर सर्व भाकरी आपल्या करून झाल्या. तर आता आपण ही मिसळीची भाजी, भाकरी आणि कांद्याची पात किंवा तोंडी लावण्यासाठी गाजर अशा प्रकारे ही आपली भोगीची थाळी तयार झालेली आहे. तर आजची ही मस्त आणि खमंग चवीची भोगीची थाळी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.